माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलवरचे अपडेट्स तुम्हाला मिळत जाईल. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत एक नवीन अपडेट येत आहे समोर. की ती योज अपडेट अशी आहे मित्रांनो की आता येणाऱ्या चौदा सप्टेंबरला तिसरा हप्ता सुरू होणार आहे. मित्रांनो, तिसरा हप्ता म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे मित्र. तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत मित्रांनो. याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मग आपण या व्हिडिओची सुरुवात करूया. सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो आता व्हिडिओमध्ये पुढे वळूया. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ज्या महिलांचे डी बी टी झालेले नाहीत, त्यांचे अकाउंट आधारशी लिंक नाही, त्यांना जाऊन बँकेत त्यांचे डी बी टी जी काही आहे ते करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्यांच्या अकाउंटला पैसे येतील. फर्स्ट अप्रूव्ड फॉर्म पाहिजे, दोन नंबर के वाय सी पाहिजे, तीन नंबर आपलं डी बी टी पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या अकाउंटला एक रुपयासुद्धा जमा होणार नाही, याची काळजी घ्यावी. लाडक्या बहिणींना माझं एकच सांगणं आहे की ही संधी आता घालू नका. सर्वात अगोदर डी बी टी आहे का ते चेक करून घ्या आणि फॉर्म अप्रूव्ड आहे का ते चेक करून घ्या. नाहीतर होतं असं की ज्यावेळेस पैसे पडायला सुरुवात होती चौदा पंधरा सप्टेंबरला जे काही पैसे पडणार आहेत त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे आपल्या अकाउंटची डी बी टी आपल्या बँकेला लिंकच नाही आधार, तर मग आपले पैसे आलेच नाही. असं खूप साऱ्या महिलांसोबत होत आहे मित्रांनो. जर तुम्हाला डी बी टी करायला कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम येत असेल मित्रांनो, महिलांना सांगा की त्यांनी माझ्या चॅनलवर कमेंट करा. मी महिलांनो तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून जी काही मदत होईल ते नक्की करण्याचा प्रयत्न करेन. तसं एक टोल फ्री नंबर गव्हर्नमेंटकडून जारी करण्यात आलेला आहे, तो नंबर देखील मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. त्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवर जाऊन त्यांच्याशी संवाद साधू शकता, जेणेकरून तुमच्या जे काही तक्रारीचे निवारण आहे ते लवकरात लवकर होईल आणि तुमच्या अकाउंटलासुद्धा जी काही तुमची रक्कम असेल हप्त्याची ते जमा करण्यात येईल. महिलांनो, एक संकेतस्थळ आहे ज्याचं नाव एन पी सी आहे, त्या वेबसाईटवर जा. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुमचा आधार नंबर प्रविष्ट करा. आधार नंबर प्रविष्ट केल्यानंतर त्याच्यात तुम्ही बघू शकता की तुमचं अकाउंट आधारशी लिंक आहे का, बँकेशी लिंक आहे का. ती एक सोपी पद्धत आहे, त्याद्वारे तुम्ही चेक करू शकता की तुमची बँक सीडिंग झालेली आहे का. नाहीतर दुसरा एक असा पर्याय आहे की बँकेत जा, बँकेत जाऊन तिथे विचारा की तुमच्या अकाउंटला डी बी टी झालेली आहे का, तुमचा आधार बँकेशी लिंक आहे का, तुमची के वाय सी झालेली आहे का. जर लिंक झालेली नसेल तर लवकरात लवकर ती डी बी टी लिंक करून घ्या, कारण की येत्या पंधरा चौदा सप्टेंबरपर्यंत सगळ्यांच्या सर्व महिलांच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे, त्याची सुरुवात होत आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही तुमची डी बी टी करा, त्याच्याशिवाय तुमच्या अकाउंटला एक रुपयासुद्धा पडणार नाही. कळलं आहे का तुम्हाला महिलांनो? आता सर्वात अगोदर तुम्ही डी बी टी चेक आहे का तुमची बघून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. ज्यांची डी बी टी झालेली नाही त्यांना पैसे मिळणार नाही. तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. जय हिंद, जय भारत.